आज जे आहे ते जागतिक अपंग दिन आहे. दिव्यांग बांधवांना त्यांच्या हक्काची जाणीव व्हावी, तसेच त्यांची जाणीव जी आहे ती इतरांना व्हावी याकरिता जे आहे ते देशभरात जागतिक अपंग दिन साजरा केला जातो. मात्र याच दिव्यांग बांधवांनी आपल्या अपंगत्वावर मात करत आपल्या कुटुंबाला कशी आर्थिक उभारी दिली हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. सध्या मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील Waluj या गावामध्ये आहे आणि याच गावामध्ये जे आहे ज्ञानेश्वर शिंदे जन्मजातच त्यांनी आपला एक हात जो आहे तो त्यांचा जन्मजातच दिव्यांग आहे आणि याच ज्ञानेश्वर शिंदे या व्यक्तीने जे आहे ते दिव्यांगावर मात करत, अपंगत्वावर मात करत जे आहे ते स्वतःचा व्यवसाय उभारला. दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वावलंबन हे आपल्या हाताशी धरत जे आहे ते आपल्या कुटुंबियाला आर्थिक उभारी दिलेली आहे. गेल्या 17 ते 18 किंवा 20 वर्षापासून जे आहे ते लॉन्ड्रीचा व्यवसाय करतात आणि आपल्या कुटुंबाची जे आहे ते गुजराण करतात. आता आपण पाहता माझ्या पाठीमागे हेच ते ज्ञानेश्वर शिंदे जे वाळूजमध्ये वास्तव्यास आहेत आणि आपला व्यवसाय हाकत आहेत. आपण जर पाहिलं तर केवळ अवघ्या एका हाताने जे आहे ते इस्त्री चालवून जे आहे ते कपड्याची प्रेस करून लॉन्ड्रीचा व्यवसायाला जे आहे ते त्यांनी आगळी वेगळी उभारी दिलेली आहे. निश्चितच कोणावर विसंबून न राहता किंवा आपल्या अपंगत्वाचं भांडवल न करता स्वावलंबनाला गती देत आपल्या कुटुंबाला एक आर्थिक उभारी दिलेली आहे. त्यांच्या कुटुंबामध्ये जर पाहिलं तर 4-5 व्यक्ती आहेत आणि याच 4-5 व्यक्तीची गुजराण जी आहेत हे बंधू करत आहेत. निश्चितच कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती ही मन जे आहे खरोखरच त्यांनी आज सार्थ करून दाखवल्याची वस्तुस्थिती आपणाला या परिसरातून पाहायला मिळते. आपल्यासोबत आता ते ज्ञानेश्वर शिंदे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू. भाऊ, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम आपला परिचय द्या.
ज्ञानेश्वर अंबादास शिंदे.
गेल्या कित्येक वर्षापासून जे आहे ते आपण हा व्यवसाय करता?
मी गेल्या 20 वर्षापासून करतो हा व्यवसाय.
या 20 वर्षापासून हा व्यवसाय करतो आहे.
निश्चितच आज जागतिक अपंग दिन आहे. सर्वप्रथम जागतिक अपंग दिनाच्या तुम्हाला चॅनलच्या वतीने शुभेच्छा. निश्चितच तुम्ही जो व्यवसाय थाटलेला आहे खरोखरच ऊर्जा देणारा व्यवसाय आहे. कसं करता हे काम, कसं करता? एक हात नसताना काम कसं करता?
हे मी इथं बसून बसून वडिलाचं आणि भावाचं पाहून शिकलो हे काम आणि त्यांच्यापासून मग हे काम शिकलो मग करायचं. मग तर मग तेव्हापासून करायची मग इच्छा झाली, मग ते करायला लागलो ते काम मग 20
आपणाला एक हात सुद्धा जन्मदाचच नाही, आपणाला दिव्यांगत्व आहे.
हां.
तर इस्त्री चालवताना, लॉन्ड्रीचं काम करताना काय अडचणी येतात समोर, काय येतात अडचणी?
अडचणी बऱ्याच वेळेस अडचणी येईल त्याच्यात, पण म्हणावं तसं नाही, मात केली तर सगळं काय होतं. शिकलं माणूस काय वाटत नाही माणसाला, माणसं जिद्द लागते मध्ये काम शिकण्याची कोणची.
अच्छा, तर या व्यवसायातून कशी आर्थिक उभारी मिळते तुम्हाला?
या व्यवसायातून चांगलं उभारी मिळते, म्हणजे चांगलं वाटतं या व्यवसायात कामाबद्दल केल्याबद्दल आपल्याला एक मनाला समाधान वाटतं की आपण काहीतरी करतो बा म्हणून.
आता शासनाच्या योजना आहेत, बऱ्याच काही योजना आहेत दिव्यांगासाठी, बरेच काही शासनाच्या योजना आहेत, मात्र त्या योजनेवर विसंबून न राहता स्वतःचा व्यवसाय थाटला तुम्ही.
स्वतःचा व्यवसाय माझा स्वतः वडिलाचा होता, वडिलानंतर मी करायला लागलो, मग वडिलानंतर बंधू आहे, मी आहे, आम्ही दोघं मिळून करतो मग या व्यवसाय. मग
<clears throat> किती व्यक्ती आहेत घरामध्ये?
घरामध्ये आम्ही तिघं भाऊ आहे, समजा टोटल आमच्या घरामध्ये 12 9 11 जण आहे, 11-12 जण.
एक दिव्यांग बांधव आहात, असं आपल्याला वाटलं नाही की बाबा दिव्यांग आहात तर शासनाच्या योजनेचा फायदा घ्यावा काही असं काही?
नाही नाही, त्याचं काही वाटलं नाही, फक्त एकच चालू आहे मला ती संजय गांधीची वस्ती एवढीच एकच चालू आहे, बाकी नाही घेतलं मग काही योजनेचा फायदा.
आता आपण व्यवसाय एक आगळी वेगळी ऊर्जा दिलेली आहे. दिव्यांग बांधवांना काय एक या जागतिक अपंग दिनी काय संदेश द्याल?
माझं म्हणणं दिव्यांग भावनांना स्वतःच्या पायावर उभं राहिलं तर चांगलीच गोष्ट आहे, स्वतः हिंमत केली तर चांगलं काही.
निश्चितच आपण जे होतो ते Waluj परिसरामध्ये होतो आणि याच ठिकाणी जे आहे ते हे दिव्यांग बांधव जे आहेत ते निश्चितच दिव्यांगत्वाचं किंवा अपंगत्वाचं भांडवल न करता त्यांनी जे आहे ते स्वतःचा लॉन्ड्रीचा व्यवसाय जो आहे तो उभारलेला आहे आणि निश्चितच केवळ एका हाताने इस्त्री चालवून, मेहनत करून, कष्ट करून, घाम गाळून जो आहे तो आपला उदरनिर्वाह करतात. त्यांच्या कुटुंबामध्ये 4 ते 5 व्यक्ती आहेत, मात्र त्यांची गुजराण करण्याचं काम जे आहे ते हे बांधव करतात. निश्चितच जिद्द, चिकाटी आणि कष्ट करण्याची धमक असली तर माणूस निश्चितच कोणत्याही संकटावर मात करू शकतो, हेच त्यांनी या परिसरातून दाखवून दिलेलं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट Waluj परिसरातून, छत्रपती संभाजीनगर.